नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, धनंजय मुंडे मंत्री यांच्या भोवतीचा चौकशीचा फास दिवसेंदिवस जास्त आवळत चालला आहे. भारतीय जनता पार्टी म्हणजे BJP आणि धनंजय मुंडेंचे खास मित्र या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जीवावर ते निर्धास्त आहेत का? प्रश्नचिन्ह आहे. आपण याच्यावरती आज चर्चा करायची आहोत. मित्रांनो, परवा पत्रकार परिषदेमध्ये धनंजय मुंडे बोलताना असं म्हटले की माझ्यावरती जवळपास 58 दिवस झाले की मीडिया ट्रायल चालू आहे. जाणीवपूर्वक माझी राजकीर्द संपवण्यासाठी विरोधक आणि अंजलीताई दमानिया ह्या प्रयत्नात आहेत. मी निर्दोष आहे, धनंजय मुंडे म्हणतात, मी निर्दोष आहे आणि आता अंजलीताईंच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार. खरं तर या पत्रकार परिषदेतल्या या दाव्याचा कुणालाही भीती वाटली नाही, कुणीही माफी आजपर्यंत मागितली असं काही दिसून आलं नाही. पण त्यांना, धनंजय मुंडेंना एक म्हणजे मानसिक समाधान किंवा मानसिक जोर त्यांना येऊन गेला, तेवढाच एक त्याचा फायदा झाला असावा. मित्रांनो, मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांचा खून होऊन जवळपास 2 महिने उलटलेत. अत्यंत हीन आणि क्रूर पद्धतीने त्यांचा खून झाला. खुनाचे मास्टरमाइंड म्हणतात वाल्मिक कराड आणि त्यांची सुदर्शन घोले आणि इतर गँग, की जे आता खंडणी आणि खून प्रकरणी अटकेत आहेत. त्यांना मकोका लागलाय आणि 302 खाली त्यांची चौकशी सुरू आहे. हे सगळं गँग हे मूळचं धनंजय मुंडेंचं आहे आणि असा थेट आरोप जरांगे पाटील साहेब यांनी सुद्धा केला आहे. तुम्हा सगळ्यांना आतापर्यंत 2 महिन्यात माहिती झालंय की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे दोघेजणही खास दोस्त आहेत, एकदम खास दोस्त. ते व्यवसायात धंद्यात एकत्रित आहेत, त्यांच्या शेती एकत्रित आहेत असं दिसतंय, राजकारणात ते एकत्रित आहेत असं दिसतंय आणि समाजकार्यात सुद्धा ते एकत्रित आहेत असं दिसतंय, कारण त्यांनी तालुक्याच्या लाडकी बहीण योजनेवरती त्यांना अध्यक्ष केलं होतं. म्हणजे त्यांच्या बहुतांश क्षेत्रात जे पार्टनर म्हणून आहेत ते वाल्मिक कराड यांनी हा खून केला अशा पद्धतीचा आरोप हा जरांगे दादा यांनी केला. 9 डिसेंबरला खून झाला, त्या दिवसापासून आज तागायत सुमारे 2 महिने झाले, सुमारे 2 महिने होत आहेत. धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा मागितला जातो, किमान नैतिकतेच्या मुद्द्यावरती द्या अशा पद्धतीनं मागितला जातो, पण अद्याप त्यांनी राजीनामा दिला नाही. अजितदादा पवार सुरुवातीला काही वेळा म्हणजे त्यांना ज्यावेळा अंजलीताई भेटल्या होत्या त्यावेळा ते पॉझिटिव्ह होते, पण त्यानंतर लगेच ते दिल्लीला गेले, वैष्णव साहेबांना भेटले असं म्हणतात, ते गेले, त्यांच्या बरोबरीनं देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा गेले, आमची ॲक्सिडेंटल भेट झाली म्हणतात ते असेल, पण पडद्या पाठीमागं जे घडलं ते तिकडून जे आले, इकडून जे इकडं आले ते एकदम बदलून आले. ज्या म्हणजे सुरुवातीला आता आपल्याला राजीनामा द्यावा लागेल अशा परिस्थितीत असणारे धनंजय मुंडे अंजलीताई दमाणेंच्या आरोपानंतर की त्यानंतर मात्र ते ज्यावेळेला दिल्लीवारी झाली त्यावेळेला ते निर्धास्त झाले असं एकंदरीत दिसून येतं. म्हणजेच भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांना खुशाल केलं असं आपल्याला म्हणावं असं वाटतं. खरं तर या प्रकरणामध्ये सगळ्या आमदार, खासदार आणि जनतेनं आक्रोश व्यक्त केला. तसा या प्रकरणामध्ये अंजलीताई दमानिया आणि सुरेश धस साहेब आमदार, भारतीय जनता पार्टीचे सत्ताधारी आमदार, त्या दोघांनी मात्र नवनवीन आरोपाच्या फैरी झाडून धनंजय मुंडेंना <clears throat> नाकी नऊ आणलं. खरं तर जर तात्काळ त्यांनी राजीनामा दिला असता तर इतक्या पद्धतीनं त्यांचं वाभाडं निघालं नसतं. सुरुवातीलाच त्यांनी नैतिकता बाळगून जर राजीनामा दिला असता तर त्यांचं आज जे दररोज एक नवीन प्रकरण बाहेर पडतंय हे मला वाटतंय कदाचित घडलं नसतं. शेवटी इतके ते डिस्टर्ब झाले की शेवटचा प्रयत्न म्हणून भगवानगडाला शरण गेले. भगवानगड संत नामदेव शास्त्रींनी त्यांना आशीर्वाद दिला आणि भगवानगड तुमच्या पाठीशी आहे म्हणून सांगितलं. पण लागलीच दुसऱ्या दिवशी 2 दिवसात <clears throat> Dhananjay Deshmukh, Santosh देशमुखांचे भाऊ आणि त्यांची मुलं, कुटुंब त्यांना भेटायला गेलं. त्यांच्या मुलीनं सगळा पाढा वाचला, भावानी पाढा वाचला आणि भगवानगडाच्या संतांना त्यांना आशीर्वाद दिल्याशिवाय, म्हणजे अज्ञानातून ज्या गोष्टी धनंजय मुंडे साहेबांनी त्यांना सांगितलेल्या होत्या त्या सगळ्या एकांगी आणि चुकीच्या होत्या हे त्यांच्या नंतर लक्षात आलं. आणि मग आता तर अंजलीताई दमाने यांनी शेवटचा बॉम्ब परवा टाकला आणि सन 23-24 मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर एका वर्षात 270 कोटीचा गैरव्यवहार केला आणि त्याचे कागदोपत्री पुराव्यासहित सगळं दिलं. कारण सुरुवातीला अजितदादा काय म्हणत होते, नुसते आरोप करू नका, पुरावे द्या. आता पुराव्यासहित आरोप होत आहेत तरी अजितदादा कुठं जाऊन बसले आणि देवेंद्र फडणवीस साहेब जे त्यांचे मित्र आहेत ते काय करतायत? ते एक केवळ आज एक त्यांनी स्टेटमेंट केलंय, कुणालाही सोडणार नाही, नेहमीप्रमाणे स्टेटमेंट आहे. बघा, त्यांनी जे पुराव्यासहित आरोप केलेले आहेत त्याच्यामध्ये पीक विमा, म्हणजे आता मी त्याची काही यादी वाटतो, 7-8 प्रमुख ज्यांची आता चौकशी चालू आहे. पीक विम्याच्या बाबतीमध्ये 500 कोटीचा गैरव्यवहार झाला धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना आणि त्यात माणिकराव कोकाटे आत्ताचे कृषी मंत्री यांनी असं सांगितले त्याच्यात भ्रष्टाचार आहे 500 कोटीचा. पण सुरेश धस साहेब जे भाजपचे आहेत ते म्हणतात की 5000 कोटीचा भ्रष्टाचार आहे. आणि संसदेत हा प्रश्न विचारला सुप्रिया सुळेताईंनी, त्याची चौकशी लावली. शिवराज सिंह चव्हाण कृषी मंत्री यांनी सांगितलं या गोष्टीचे कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, चौकशी होईल. दुसरी गोष्ट, आपण जी चौकशी आहे ती शपथपत्रात, निवडणुकीच्या शपथपत्रात दुसऱ्या पत्नीचा म्हणजे करुणा मुंडेंचा उल्लेख नाही, त्यांच्या संपत्तीचा उल्लेख नाही, त्यांच्या मुलांचा उल्लेख नाही, मालमत्तेचा उल्लेख नाही. या संदर्भात राजाभाऊ फड यांनी PIL दाखल केली आणि त्या PILचे उद्या परवा म्हणजे 20 तारखेला, 20 फेब्रुवारीला सुनावणी लागली मित्र हायकोर्टानं. 800 कोटीच्या कामांची बिलं बीडमधनं उचलली, त्याची त्रिसदस्यीय चौकशी अजितदादांनी लावली. हार्वेस्टर मशीन प्रकरणी वाल्मिक कराडनी पैसे घेतले, पण त्याच्या पाठीमागचा सूत्रधार कदाचित हेच आहेत म्हणून पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला, अनेक ठिकाणी गुन्हा नोंद झाला आहे. 142 जण त्याच्यामध्ये अडकलेले आहेत, त्यांचे साधारणपणे 13 कोटी रुपये उचलले गेलेले आहेत. तर या बाबतीत पोलीस चौकशी करतायत.
सुरेश धस साहेबांनी <clears throat> असा आरोप केला की परळी आणि अंबाजोगाई तालुक्यामध्ये 73 कोटी 34 लाखाची कामं PWDची म्हणजे जिल्हा परिषदेमार्फत झालेली कामं न करता पैसे उचललेले गेले आहेत, याची सुद्धा चौकशी सुरू होणार. हायकोर्टात हे सोडून केतन तिरोडकर नावाच्या एका पत्रकारांनी हे सगळे प्रकरण जे आहे धनंजय मुंडेंचं हे कोर्टात घातलेलं आहे आणि हायकोर्ट त्याच्यावरती आता म्हणजे ती की हे मंजूर झालेले आहे की केस मंजूर झालेली आहे, त्याला नंबर पडला आहे आणि आता लवकरच त्याची चौकशी सुरुवात होते. 2 दिवसापूर्वी अंजलीताई दमानिया यांनी सन 23-24 या एकाच वर्षामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये साधारणपणे म्हणजे DBT खाली थेट पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा करण्याची केंद्र शासनाची योजना राबवत असताना धनंजय मुंडेंनी ते पैसे थेटपणे शेतकऱ्यांच्या नावावरती न ट्रान्सफर करता त्याच्या 5 वस्तू घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या वस्तूही कशा घेतल्या, जास्त किमतीला घेतल्या वास्तवापेक्षा. थेट पैसे जमा केलेच नाहीत योजनेप्रमाणे, उलट जास्त किमतीला म्हणजे वस्तू खरेदी केल्या आणि <clears throat> निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोठा अपहार केला असा आरोप अंजलीताई दमानिया यांनी केला. स्प्रे पंप आहे, अनेक अशी प्रकरणं आहेत. आता त्याची एक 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 प्रकरणं आहेत. मला एक गोष्ट या ठिकाणी म्हणत, एक वेळ पुरावे द्या, पुरावे द्या, आता केसेस व्हायला लागलेत, पण भारतीय जनता पार्टी, मला दुःख या गोष्टीचं आहे की त्यांनी अद्याप यांची चौकशी, यांच्यावरती गुन्हे नोंद नाही झाले. गुन्हा नोंद झाला असता तर ताबडतोब यांना राजीनामा द्यावा लागला असता. पण सुरेश धस साहेबांनी सांगितले आजचे कार्यक्रम संपले की उद्यापासून पुन्हा नव्यानं सुरू करतो. नवीन परत आरोप आहेत, नवीन प्रकरणं आहेत आरोप अपहाराची आणि ही सगळी धनंजय मुंडे साहेबांची आहेत. ते म्हणतात मी राजीनामा त्यांचा मागतच नाही. त्यांचा राजीनामा <clears throat> एक तर त्यांच्याच पक्षाच्या सोळंकी साहेबांनी मागितलेला आहे आणि अनेकांनी मागितलेला आहे, अंजलीताईंनी मागितलेला आहे. मी त्यांची प्रकरणं काढतो, या प्रकरणामध्ये ते दोषी आहेत, त्याची नुसती चौकशी करा. मित्रो, हा चौकशीचा पास एक ना दोन अशा असंख्य प्रकरणांनी त्यांच्या भोवती हा आवळला जातोय. एक वेळ अशी येईल, भारतीय जनता पार्टी तरी किती वेळ त्यांना मदत करणार आहे?
कारण ह्या भारतीय जनता पार्टीनं आतापर्यंत काडीचा पुरावा न बघता ईडीच्या तक्रारी केल्यात, ईडीच्या तक्रारी आणि त्यांना आत घातलेला आहे. 13-13 महिने, म्हणजे अनिल देशमुखांचं उदाहरण जर घेतलं तर 13 महिने त्यांना कोर्टा म्हणजे जेलमध्ये सडत राहावं लागलं आणि नंतर पुरावा ते काही नाही असं त्यांनी सांगितलं. आणि या प्रकरणात तर इतके पुरावे आहेत, किती वेळ वाचवणार भारतीय जनता पार्टी आणि मित्र म्हणून म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब किती वेळ वाचवणार हेच बघावं लागेल असं मला वाटतं. मित्रांनो, फार काळ टिकू शकणार नाही. आता भगवानगडच सांगेल की त्यांचा राजीनामा द्या असं अंजलीताई दमानिया सुद्धा म्हणाले. मित्रांनो, <clears throat> म्हणजे पाण्यात शी केलं तर ते लगेच वर येतं, थोडासा वेळ जाईल, 2-3 दिवस जातील. पण मला असं म्हणायचं आहे, धनंजय मुंडे साहेबांचा म्हणजे चुकीचं उदाहरण दिलं असेल तर माफ करा, पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, धनंजय मुंडे साहेब जेवढा उशीर करतील तेवढी त्यांची अनेक प्रकरणं ही सरफेस वरती यायला लागतील आणि त्या प्रकरणातून त्यांचं चरित्र जे आहे हे चरित्र सार्वजनिक कामात काम करण्याच्या किंवा आमदार म्हणून राहण्याच्या योग्यतेचे नाहीत, अशा पद्धतीनं ते प्रकरणं ही त्यांची आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळं त्यांनी झटकन राजीनामा देऊन या सगळ्या गोष्टीवरती पडदा टाकणं हे योग्य आहे असं मला वाटतं. आजच्या या पोस्टवरती आपण आवर्जून व्यक्त व्हा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.